ठरलं तर मग या मालिकेचा जबरदस्त टर्निंग पॉइंट आलेला आहे. या मालिकेमध्ये आता अर्जुनने नागराज आणि आता इकडे महिपत यांच्याच तोंडून प्रिया खरी तन्वी नाही, एवढंच नाही तर या दोघांनी काय कारस्थान करून प्रियाला या घरामध्ये आणण्याचा प्लॅन केला होता. मधुभाऊंच्या केसच्या संदर्भात या सगळ्यांनी काय नाटक करत प्रियाला घरात आणलं आणि त्यानंतर खोटारड्या तन्वी कशा पद्धतीने या घरात नागराजने एंट्री केले, हे सगळं सगळं सत्य अर्जुन प्रतिमाच्या मदतीने समोर आणले. हो, या सगळ्यामध्ये मदत करणारी प्रतिमा होती, कारण प्रतिमानेच मुळात ही गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा समजून घेतली की प्रिया, महिपत आणि नागराज यांचं रिलेशन काय आहे आणि या सगळ्यामध्ये यांच्या रिलेशनवरतीच बोट ठेवत जे काही सत्य समोर आले त्याच्यामधून प्रिया खोटारडी कशी, ती या घरात कशी एंट्री झाली, सायलीचं गाठोडं तिने कसं चोरलं, हे सत्य समोर आलं. आणि स्वतः नागराजने आपले हात वाचवण्यासाठी किंवा आपला बचाव करण्यासाठी या सगळ्यामध्ये काय केलंय, कशा पद्धतीने सत्य उलगडलंय, सगळं सगळं पाहू. इकडे आता प्रियाला दामिनीने बोलवलेलं असतं आणि प्रियाला दामिनीने या सगळ्यामध्ये आता चौकशीसाठी बोलवलेलं असतं. म्हणून आता रविराजन तिला सांगितलेलं असतं की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तू आता दामिनीच्या चौकशीला जाऊ नको. पण त्या संदर्भात बोलण्यासाठी प्रिया जेव्हा रविराजांकडे येते, कारण तिला माहिती असतं की जर का आज मी दामिनीच्या या सगळ्या चौकशीमध्ये गेले नाही तर मात्र महिपत माझं काही ठेवणार नाही जिवंत मला. आणि त्यामुळे मग ती रविराजांना भेटायला घरी येते तेव्हा प्रतिमा पाहते की तिला फोन आलाय आणि फोनवरती तिला धमकी दिली जाते. आता महिपत प्रियाला सांगत असतो, हे बघ, तुला दामिनी देशमुख हिने चौकशीला बोलवले तर तुझ्या बापाने काय नोटीस पाठवले तिकडे? तुझ्या बापाने नोटीस पाठवले की या सगळ्यामध्ये आता तू पोहोचणार नाहीस काय तिकडे? काय ग, तुला इतकी मिजास आली की तू तो ठिकाणी पोहोचणार नाहीस हे सांगितलंस? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया गडबडते. गडबडलेली प्रिया या सगळ्यामध्ये आता सांगते, नाही नाही अहो, असं काही नाही आहे, मी या सगळ्या तिकडे पोहोचतेच आहे. त्यांना काय माहिती की मी तिकडे जाईन किंवा नाही जाईन. त्यांनी अर्जुनला जे उत्तर दिलं तेच उत्तर दिलंय, मी ताबडतोब येते, मला ना मारू नका अण्णा शेठ, मला मारू नका. आता प्रतिमा हे शेवटचं वाक्य ऐकते, अण्णा शेठ मला मारू नका, आणि प्रतिमाला आपल्या मुलीची खरं तर काळजी वाटते आणि ती विचार करायला लागते, कोण आहे अण्णा आणि हा का तन्वीच्या मागे लागलाय, तन्वीला मारण्यासाठी का हा आलाय? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. मग ज्या वेळेला रविराज घरी येतात तोपर्यंत ती आता रविराजांना सगळं सत्य सांगायला लागते. ती रविराजांना बोलते, काहीतरी गडबड आहे. तन्वीला कुणीतरी अण्णा शेठचा फोन आला होता आणि अण्णा शेठचा फोन म्हटल्यावरती नागराज गडबडतो. त्यावरती रविराज म्हणतात, काय झालं मग? त्यावरती ती सांगते, नाही नाही, मी ताबडतोब येते, मला मारू नका. असं आता ती म्हणत तिकडून निघून गेली. नागराज म्हणतो, ह्यात मूर्ख तन्वीला सुद्धा आता हेच टायमिंग भेटलं, तिला या सगळ्यामध्ये आता बोलण्यासाठी हेच मिळालं. नाही नाही, मला ताबडतोब नागराजकडे जायला पाहिजे आणि ती तन्वीला सावध केलं पाहिजे. तोपर्यंत प्रतिमा म्हणते, मी त्या दिवशी तुम्हाला म्हटलं ना की ती कोणत्या तरी अडचणीत आहे. त्या दिवशी माही नाही महिपतचाच फोन होता आणि मी स्वतः पाहिलंय त्या तिच्या फोनच्या डिस्प्लेवरती महिपत हे नाव आणि त्यामुळे हे सगळं खरं आहे. तो महिपतच होता. आणि अण्णा शेठ ती म्हणते, मला असं वाटलं की तो तोच असेल, कारण ती खूप घाबरली होती. त्या दिवशी सुद्धा आता फोन आला तेव्हा पण ती खूप घाबरली होती. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नागराज हादरतो आणि दादा अरे तू फोन लाव तन्वीला. जेव्हा रविराज फोन लावतात तेव्हा प्रिया काही फोन उचलत नसते आणि त्याच वेळेला नागराज तिथून पसार होतो आणि ताबडतोब मला इकडून जायला पाहिजे, कारण जर मी इकडे अडकलो तर खूप मोठा गोंधळ होईल. काय करू काय करू, मला या सगळ्यामध्ये आता इकडे थांबून चालणार नाही, मला महिपतला सावध केलं पाहिजे. तो तडक महिपतकडे येतो. महिपत, अरे ह्या मूर्ख मुलीने घोळ करून ठेवलाय. यावरती महिपत म्हणतो, काय झालं? त्यावरती मग आता नागराज सांगायला लागतो, अरे ह्या मूर्ख मुलीने ज्या वेळेला घरी होती ना त्यावेळेला तिने आता तिकडे प्रतिमा असताना तुझ्यासोबत बोलली, अण्णा शेठ मला मारू नका, अण्णा शेठ मला मारू नका. आणि त्यामुळे तिने ते वाक्य ऐकलंय, ते वाक्य रविराजांच्या पर्यंत पोहोचलंय आणि खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. तुला माहिती आहे का, ही मूर्ख मुलगी आपल्या पाचवीला अशी काही पुजले ना की या सगळ्यामध्ये हिला आता चांगलीच थोबडव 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 महिपत आणि हिचं काम तमाम करून टाक एकदाचं. यावरती प्रिया म्हणते, काय हे सगळं ऐकलं त्यांनी? त्यावरती नागराज म्हणतो, हो, आणि मूर्ख मुली तुझ्यामुळे आज आम्ही अडकता अडकता वाचलोय, समजलंय का? यावरती प्रिया म्हणते, नाही नाही, मला ताबडतोब जायला पाहिजे. त्यावरती महिपत सांगतो, तू कुठे चाललीस ना तेच मी आता बघतो. अगं तू जे काही केलंयस ना त्यामुळे आमची अडकायची जर का वेळ आली असेल तर तुला सोडेन असं वाटलंच कसं तुला? तुला मी बिलकुल सोडणार नाहीये. तुला या सगळ्यामध्ये सोडलं ना तर आम्ही अडकू. थांब, तुझं कामच तमाम करतो. असं म्हणत महिपत तिच्यावरती चिडलेला असतो. चिडलेला महिपत या सगळ्यामध्ये तिला आता धमकवण्यासाठी की पुन्हा असल्या काही चुका करू नकोस, तुला चांगलाच झटका बसेल, बंदूक काढतो. आणि प्रिया हादरते. दरवेळेला काय ओ बंदूक बंदूक घेऊन मला तुम्ही दरवेळेला धमकी देता. महिपत म्हणतो, या वेळेला धमकी नाहीये, या वेळेला तुझं कामच तमाम करणार. पण तोपर्यंत इकडे प्रतिमा सांगते, आपण ताबडतोब तन्वीच्या इथे जायला पाहिजे, काहीतरी ती धोक्यात आहे असं मला आतून सारखं वाटते. रविराज म्हणतात, चल लवकर चल, आपण निघू.
इकडे तोपर्यंत प्रतिमा सायलीला फोन लावते आणि सायलीला फोन लावून ती सांगते काहीतरी गडबड आहे, प्रियाला धमकीचा कॉल आला होता आणि त्याच वेळेला प्रिया तिकडून निघाले. मग सायली आता अर्जुनला सांगते. अर्जुनला सांगितल्यावरती अर्जुनला ती सांगते की प्रतिमा त्या महिपतच्या बंगल्याच्या दिशेने निघालेल्या आहेत, काहीतरी महिपत प्रियाला धमकी देतोय असा आता प्रतिमा त्यांना डाऊट आहे आणि रविराज काका आणि ते तिकडे निघालेत. यावरती मग आता अर्जुन म्हणतो आपल्यासाठी ही सुवर्ण संधी आहे, आपण तिकडे जायचं, कारण या सगळ्यामध्येच खऱ्या अर्थाने आता तन्वी काय चीज आहे किंवा तन्वी कुणाला किती फसवते या गोष्टी सगळ्यांच्या समोर येतील, त्यामुळे आता ही संधी आपण सोडायची नाही असं म्हणत मग मात्र आता ताबडतोब दोघंजणं तिकडे जायला निघतात. सोबतच आता सगळेच जण म्हणजे आता या सगळ्या केसमध्ये इन्व्हॉल्व असल्याचा आता पूर्णपणे आपण सोक्षमोक्ष लावायचा हे सगळं सगळं आता इकडे अर्जुन ठरवतो आणि सगळेजण निघ. मग ज्या वेळेला महिपतने प्रियाच्या अंगावरती बंदूक रोखलेली असते त्याच वेळेला रविराज तिकडे पोचतात. रविराज पोहतात आणि थाडकन या सगळ्यामध्ये महिपतची कॉलर धरतात. महिपतची कॉलर धरून आता इकडे रविराज म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीवरती बंदूक उगारण्याची? बोल लवकर, तू माझ्या मुलीवरती बंदूक का उगारलीस? यावरती महिपत गडबडतो, काहीतरी सगळी सिच्युएशन उलटीच झाली आणि नागराज तू काय इथे करतोयस असं म्हणत रविराजांना अजून डबल धक्का बसतो. आणि त्याचवरती मग आता अर्जुनला समजलेलं असतं की या सगळ्यामध्ये महिपत खोटारडा आहे. मग आता इकडे नागराज गडबडतो. ज्या वेळेला रविराज नागराजकडे पाहतात, बोल नागराज तू इथे काय करतोयस आणि तू तन्वीच्या मागोमाग इकडे आलास, मला काही बोलला नाहीस. यावरती नागराज आता खोटी खोटी बाजू सावरणार. त्यावरती मग प्रियास नाटकं करायला लागते, यांनी मला इकडे फसवून आणलं, यांनी मला धमकी दिली, यांनी मला चौकशीला दामिनीला येत नाही म्हणून माझ्यावरती आता इकडे त्रास द्यायला मला इकडे बोलवलं आणि नागराज काका मला वाचवायला आले होते. या नागराज काकांनी मला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि महिपत मला धमकी देत होता. प्रिया या सगळ्यामध्ये आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याच वेळेला अर्जुनच्या लक्षात येतं की ही काहीतरी गडबड आहे आणि नागराज म्हणतो, हो दादा, अरे खरंच तू म्हटलास ना, म्हणजे वहिनी म्हटल्या ना मला की हिच्यावरती आता महिपत फोन करतोय आणि तो तिला त्रास देतोय म्हणून तडक निघालो मी महिपतच्या बंगल्यावरती. यावरती नागराजला आता महिपतच्या बंगल्यावरती बघितल्यावरती रविराज ऑलरेडी चिडलेले असतात आणि रविराज म्हणतात, मला काही सांगायची तुला गरज नाही वाटली, डायरेक्ट का तू आलास असं म्हणत रविराज चिडतात. पण त्याच वेळेला नागराजला आता इकडे धक्का बसतो जेव्हा महिपत त्याला थोबाडीत आणि महिपत सांगतो, खोटारड्यांनो, तुमच्या अंगावरती आल्यावरती माझ्यावर ढकलताय. महिपतने ऑलरेडी दारू प्यायलेली असते, त्यामुळे आपण काय बोलतोय, कसं बोलतोय, कुठे बोलतोय हे महिपतला काहीच कळत नसतं. आणि त्यानंतर महिपत सांगायला लागतो, मी काहीही केलेलं नाहीये, हे सगळेजण याच्यामध्ये सामील आहे, ही ही तुमची मुलगी, तुम्हाला वाटते ना की ही तुमची मुलगी या सगळ्यामध्ये आता सज्जन आहे? ही मुळातच तन्वी नाहीच आहे. ही तन्वी नाही आहे, ही मुळातच ही प्रिया आहे. हिने सगळा सगळा हा बनाव रचलाय. त्यावर आता अर्जुन आपल्या हातात सूत्र घेतो, कारण अर्जुन याच गोष्टीची वाट पाहत असतो ज्या गोष्टीसाठी त्याने आता हा सगळा अट्टाहास केलेला असतो. मग आता अर्जुन म्हणतो, नागराज काका, तुमचं सगळं सत्य उघडकीला आलंय, जे काय खरं आहे ते सांगा. मला बरेच दिवस डाऊट होता की तुम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये सामील आहात, पण माझ्याकडे कोणताही पुरावा नव्हता आणि त्यामुळे त्यामुळे मी गप्प बसलो होतो. पण आत्ता आत्ता मी गप्प बसणार नाहीये. सगळ्यांनी खरं खरं सांगा. बोल महिपत, का हिला तन्वी म्हणून तू पाठवलंस? यावरती प्रतिमा चिडते आणि बोल, त्या दिवशी सुद्धा तू तन्वीला कॉल केला होतास. यावरती आता इकडे अजूनही रविराजांना विश्वास बसत नसतो. माझ्या मुलीला खोटं पाडतोस का तू? उघडकीला पडल्यावरती खोटं पाडतोस का? आणि हीच गोष्ट भारी पडते महिपतवरती. मला खोटं सिद्ध करताय? मग तो सांगायला लागतो, अरे तुझ्या मुलीला विचार, गाठोडं आश्रमातलं कुणी बदललं? मी बदललं. आश्रमातून गाठोडं आणलेलं खऱ्या तन्वीचं फोटो कुणी एक्सचेंज केला? मी केला. आणि हे सगळं मी त्या केससाठी केलंय. तुमच्या घरातली इत्यंभूत माहिती मला मिळावी यासाठी मी हे सगळं केलंय, कळतंय का तुम्हाला? असं म्हटलं अर्जुन पेटून उठतो आणि अर्जुन म्हणतो, मुळातच हा सगळा प्रकार मला आधीपासून माहिती होता. मला वाटतच होतं काहीतरी गडबड आहे आणि ही गडबड असल्यामुळे मी आधीपासून या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्याचा प्रयत्न करत होतो, पण माझ्या हातात काही पुरावा लागत नव्हता. आत्ता सगळं सगळं खरं सांगा नागराज काका, तुम्ही पण यात सामील आहात. नागराज आता तत करायला लागल्यावरती रविराज म्हणतात, काय खरं आहे सांग. त्यावरती अर्जुन म्हणतो, लवकरात लवकर खरं सांगा, नाहीतर आत्ता पोलीस पकडून तुम्हाला, महिपत शिखरे तुम्हाला तन्वी किल्लेदार यांच्यावरती बंदूक रोखल्याच्या आरोपाखाली आम्ही अटक करू. मग महिपत दारूच प्यायलेला असतो, तो फटफट फटफट बोलायला लागतो. खरं तर आम्हाला आश्रमाची जागा पाहिजे होती. जागा हवी असताना ह्या प्रियाला हेरलं होतं. इतकी खोटारडी आणि डॅम्बिस मुलगी आत्तापर्यंत आम्ही पाहिलीच नव्हती. ही आमच्या मतलबाची मुलगी आहे आणि ही या सगळ्यामध्ये आता आमच्या मतलबाची मुलगी या सगळ्यामध्ये आम्हाला उपयोग होईल तिचा, म्हणून आम्ही तिला इकडे आणलं. खरं तर ही तन्वी नाहीच आहे, ही तन्वी नाही तर ही आहे प्रिया मधुकर. हिला आम्ही तन्वी बनून इकडे आणलं होतं आणि त्याच वेळेला हिने आता आमची साथ देण्याचं ठरवलं. आम्ही ते गाठोडं मॅनेज केलं आणि हिला तुमच्या इथे पाठवलं. या सगळ्यात नागराजसुद्धा सामील आहे. आत्ता ज्या वेळेला यांच्या अंगावरती आलेलं आहे ना, त्यावेळेला हे आता माझ्या अंगावरती हे सगळं टाकतायत आणि मला या सगळ्यामध्ये आता इकडे भरीस पाडण्याचा प्रयत्न करतायत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो लगेचच नागराज, नाही नाही, हे सगळं खोटं आहे.
हे सगळं खोटं आहे, मला या सगळ्यामध्ये अडकव. प्रिया म्हणायला लागते, अण्णा शेठ का मला तुम्ही अडकवताय? यावर महिपत म्हणतो, मी तुला अडकवतोय? रविराजांना अजूनही विश्वास बसत नसतो. रविराज या सगळ्यामध्ये आता सांगत असतात की नाही, तू खोटं बोलतोयस, तू खोटं बोलतोयस, तू या सगळ्यामध्ये आता माझ्या मुलीला खोटारडं करण्याचा प्रयत्न करतोयस, मला तुझ्यावरती अजूनही विश्वास नाही आहे. त्यावरती मग आता सांगायला लागतो महिपत, ठीक आहे, माझ्यावरती तुमचा विश्वास नाही आहे ना, पण माझ्याकडे खूप मोठा असा पुरावा आहे की ज्याच्यावरती विश्वास ठेवणं तुम्हाला भाग पडेल. यावर प्रिया गडबडते, आता कोणता पुरावा हा देणार? त्यावरती महिपत म्हणतो, तुम्ही ना छोट्या तन्वीचा फोटो आणि या मधुभाऊंना दाखवा. जेव्हा तुम्ही मधुभाऊंना फोटो दाखवाल ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने तुम्हाला सगळा खुलासा होईल, कळतंय का? त्यावेळेला तुम्हाला कळेल की ही तन्वी नाही आहे, कारण तिचा लहानपणीचा फोटो वेगळा आहे, तो सुद्धा फोटो नागराज शेठकडे आहे. नागराज शेठ या प्लॅनमध्ये सामील आहेत. सगळं सगळं सत्य समोर. आणि आता रविराज चिडलेत, तन्वी काय आहे हे सगळं, काय ऐकतोय मी हे सगळं? तू खरं बोलती आहेस का की हा महिपत खरा बोलतोय? आणि मुळातच तू या महिपतच्या इथे आलीसच का? मी जर का सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये आता तू तू तिकडे चौकशीला जायचं नाहीस, तर तू चौकशीला येण्याची काहीही गरज नव्हती, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया गडबडते. बाबा हे नाही ते नाही असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये त त प प करायला लागते आणि त्यानंतर आता प्रियाची चांगलीच भंभेरी उडालेली असते. प्रिया या सगळ्यामध्ये आता गडबडते आणि त त प प करत आता हे नाही ते नाही असं बोलायला लागते. त्यावरती रविराज समजतात. अर्जुन म्हणतो, तुझं स्टेटमेंट मी रेकॉर्ड केलेलं आहे, सगळं स्टेटमेंट रेकॉर्ड करून या सगळ्यामध्ये आता तुला असं काही मी अडकवणार ना की बघ, तू या सगळ्यामध्ये तू, महिपत आणि तन्वी सगळेजण बाराच्या भावात आता जाणार आहात. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता मी तुम्हाला सोडणार नाही, असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता अर्जुनने प्रकार उघडकीला आणलाय. प्रिया खोटारडी तन्वी आहे हे सुद्धा सिद्ध केलंय आणि या उपर जाऊन आता रविराज विश्वास ठेवत प्रियाला घराबाहेर हकलणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.